कोल्हापूर जिल्ह्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या हक्कासाठी पुन्हा एकदा संघर्षाची भूमिका घेतली आहे. दत्त इंडिया कंपनी लिमिटेड वसंतदादा साखर कारखान्यासमोर आंदोलन करत संघटनेनं ऊस दर वाढवण्याची ठाम मागणी केली आहे. 10 नोव्हेंबरपर्यंत मागण्या मान्य केल्या नाहीत तर गळीत हंगामच रोखण्याचा इशारा संघटनेनं दिला आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या न्याय्य दरासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं दत्त इंडिया कंपनी लिमिटेड वसंतदादा साखर कारखान्यासमोर ठिय्या आंदोलन छेडलंय. उसाला प्रतिटन 3751 इतका दर जाहीर करावा आणि गतवर्षी गाळप झालेल्या ऊसासाठी प्रतिटन 200 रुपये थकबाकी रक्कम शेतकऱ्यांना अदा करावी या प्रमुख मागण्या संघटनेनं केल्या आहेत.
मध्ये उसाला पहिली उचल 3751 रुपये मिळाली पाहिजे असा निवेदन घेऊन आम्ही या ठिकाणी वसंतदादा कारखाना म्हणजे चालवणारा दत्त इंडिया कारखान्याला आम्ही आता निवेदन दिलेलं आहे. कारण मागील वर्षामध्ये साखरेचे तसेच इथेनॉलचे तसेच बाय प्रॉडक्टचे जे दर आहेत हे चढ्या भावाने आहेत, त्यामुळं चालू वर्षाला 3751 रुपये दर द्यायला काही अडचण नाही. कारण मिल एक्सटेन्शनमध्ये यांचा जाणारा रस किती, बीम मोलॅसिस पण मिळणारा मोलॅसिस इथेनॉल किती, ह्या सगळ्या बाबींचा विचार करता ही रक्कम योग्य कशी आहे ही 24व्या ऊस परिषदेमध्ये राजू शेट्टी साहेबांनी अगदी ठोकताळा मांडून सांगितलं आहे. त्यामुळं येत्या 10 तारखेपर्यंत आम्ही या सांगली जिल्ह्यातील सर्वच कारखान्यांना अल्टिमेटम दिलेला आहे. जर येत्या 10 तारखेपर्यंत यांनी जर उसाला पहिली उचल 3751 रुपये देऊन जर ऊस तोडला नाही तर त्यांना स्वाभिमानी स्टाईलने या ठिकाणी उत्तर देण्यात येईल आणि परत होणाऱ्या संघर्षाची सर्व जबाबदारी ही सरकारची तसेच कारखाना प्रशासनाची राहील.
या मागण्यांसाठी संघटनेनं 10 नोव्हेंबरपर्यंतची मुदत दिली आहे. मागण्या मान्य झाल्या नाहीत तर गळीत हंगाम सुरू होऊ देणार नाही असा तीव्र इशारा कारखानदार आणि प्रशासनाला देण्यात आला आहे. ही निवेदन कारवाई स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सूर्यकांत मोरे यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. यावेळी कार्याध्यक्ष संदीप राजोबा, माजी जिल्हा परिषद सदस्य बजरंग पाटील, माजी उपसभापती मिरज पंचायत समिती विक्रम पाटील, भास्कर नाना कदम, बाळासो पाटील, युवा जिल्हाध्यक्ष संजय बेले, वाळवा तालुका अध्यक्ष जगन्नाथ भोसले, बुधगाव ग्रामपंचायत सदस्य मनोहर पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.